नमस्कार, माझे नाव आहे अनुश्री हेमंत जोशी. मी इयत्ता दुसरीत शिकते. मी आज तुम तुम्हाला दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आता मी याचा अर्थ सांगणार आहे. कर म्हणजे आपले हात. या हातांमध्ये माता लक्ष्मी, माता सरस्वती मा आणि श्री कृष्ण गोविंद आहे आणि मी रोज त्यांना नमस्कार करत असते. आता दुसरा श्लोक आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ब्रह्मा आहे, गुरु म्हणजे विष्णू आहे, गुरु म्हणजे महेश्वर आहे आणि मी मी त्यांना नमस्कार करते. धन्यवाद.